अनेक ठिकाणचे अनेक अनुभव आहेत, सगळे सांग सांगणार नाही मी. मी माझा साधारण विचार असा आहे की चाळीस पंचेचाळीस मिनटं मी बोलतो, नंतर आपण गप्पा मारू छान, म्हणजे असं म्हणजे ती मन की बात होणार नाही. एक वन वे आपला रेडिओ आहे, रेडिओवर ऐकलं आणि फक्त मीच ऐकतो आणि तुम्ही बसा शांत, असं काही होणार नाही. दुसरा गडचिरोलीमधला अनुभव खूप सांगण्यासारखा आहे. गडचिरोलीमध्ये एक सूरज म्हणून मुलगा तो मला सारखा फोन करत होता आणि तो म्हणायचा की सर, मी एक आदिवासी समाजातला मुलगा आहे आणि मला तुमची सभा तिथे घ्यायची. आणि मला काही विश्वासच ना बाबा एक मुलगा हा काय आहे. म्हणलं तुझं वय काय आहे? तो म्हणला मी आता सत्तावीस वर्षाचा आहे का काय सव्वीस वर्षाचा आहे. आणि मी बरं ठीक आहे आपण घेऊ. मी त्याला काय म्हणलं की असं करतो, मी तिथे सभा लागली की तुला सांगतो वगैरे, म्हणजे तो संयोजक होईल. आपण किती अंडर एस्टिमेट करतो कार्यकर्त्यांना ते बघा तुम्ही, म्हणजे लक्षात घ्या. आपल्याला माहितीच नसतं की त्याच्यात काय स्पार्क आहे, आपण भेटलेलो नसतो, बोललेलो नसतो. त्यामुळे तो सूरज कोडापेचा फोन आला की मी बरं सुज सूर अरे हो सूरज, मी आता तिकडे चालली की सांगतो तुला वगैरे वगैरे. मग त्याचा एक दिवस मला निर्वाणीचा फोन आला. तो म्हणला सर शांतपणे ऐका आता मी काय म्हणतो ते. त्यांनी सूत्र हातातच घेऊन टाकले. म्हणलं बरं सांग. तो म्हणला की माझं पी आय म्हणून सिलेक्शन झालं एम पी एस सीकडून, पोलीस इन्स्पेक्टर. मी पुढच्या दहा तारखेला चार्ज घेणार आहे आणि मला त्याच्या आधी काही झालं तर ही सभा घ्यायची तुमची म्हणजे घ्यायची. म्हणलं अरे लोक येतील का, का तू एकटा असशील ऐकायला? मी पण नाही, तुम्हाला त्याची काही काळजी करू नका. मी म्हणले काम करा, आपलं गडचिरोलीचा ग्रुप केला. कमाल सांगतो तुम्हाला, म्हणजे काय मुलं असतात. गडचिरोलीची सभा संपूर्ण तिशीच्या आतल्या मुलांनी घेतली. त्यांनी प्रतिबंधच केला होता, एकतीस वर्ष यायचं नाही, आमचं फक्त तीस वर्षाचं सर्कल असं त्यांनी केलं. अडीचशे मुलं त्यांनी गोळा केली. आणि <laughs> म्हणजे काय गडचिरोलीला सभा होईल, मला तर काही सुचेच ना की कसं काय होणार. मी अभयबंग सरांना पण बोललो, म्हणलं आता ते असं गडचिरोली, त्यांच्याचकडे मी जेवायला वगैरे गेलो होतो. म्हणलं आता हे मुलं घेतायत तर पाहू काय काय करतात वगैरे. तो सांगतो दणदणीत सभा त्या मुलांनी घेतली. सात सात एक हजार लोक तर सहज असतील, जास्त असतील. दणदणीत सभा गडचिरोलीच्या गांधी चौकात, उत्तम नियोजन. म्हणजे खरं प्रत्येक पिढीला उगाचच वाटत असतं की आमची पिढी ही या जगातली सगळ्यात शेवटची कर्तृत्ववान पिढी. आता असं असं काही नाही, हे मुलं भयंकरच कर्तृत्ववान. इतकं नियोजन त्यांनी केलं. एक आसिमला, आसिम काही कारणाने येऊ शकला नाही, तो आजारी पडला आणि तो आला नाही गडचिरोलीला. तर त्यांनी पर्यायी वक्ता पण उभा केला तिथे. आणि त्यांनी आदिवासी नृत्य म्हणजे समर्पक गाण्याचं, म्हणजे ते सिनेमाच्या डा गाण्यावर डान्स नाही, पण क्रांतीला चळवळीला समर्पक अशा गाण्याचं सगळं नियोजन इतकं मस्त नियोजन केलं की मला असं वाटलं की यापुढच्या सगळ्या सभा तिशीच्या आतल्या मुलांनीच घ्यायला पाहिजेत. इत उत्साह त्यांचा जबरदस्त, एकतर तरुण रक्त आणि अनुभव काही नव्हता त्यांना, पोलीस परवानगीचा सुद्धा कोणाला अनुभव नव्हता. सूरजला म्हटलं अरे तू पी आय होणार आहे आता. तू म्हटला नाही मला काय अनुभव नाही, पोलीसची परवानगी कशी घ्यायची. पण ते समाव झालं. पण ऊर्जा देणारी गोष्ट ही आहे की तिशीतली मुलं आपल्या देशाचा गंभीरपणे विचार करतात, हे फार महत्त्वाचं आहे. आणि आदिवासी भागातली मुलं जी कदाचित आपल्यासारखं आपलं पुण्यातलं मुंबईतलं एक्सपोजर त्यांना कधीच मिळालं नाही, पण ती मुलं त्या पद्धतीचा विचार करतात आणि निर्धारानं ते करतात. आणि सगळे वक्ते तिशीच्या आतले, आणि मी पाहत होतो की सगळी मुलं उत्तम बोलत होती, प्रस्तावना उत्तम झाली, आभार उत्तम, सगळं म्हणजे काही तुम्हाला असं वाटणारच नाही की काही वेगळं असं. ते गडचिरोलीचा तो एक अनुभव सांगायला पाहिजे होता. दुसरा अनुभव होता चंद्रपूरचा. चंद्रपूरमध्ये बंडू धोत्रे नावाचे कार्यकर्ते आहेत. इथे कदाचित बंडूचं झाले असेल काही. बंडू मूळ पर्यावरणातला चळवळीतला कार्यकर्ता, आणि बंडूनी सांगितलं की तिथे ऑलरेडी एक आधी सभा झाली होती, एक व्याख्यान माझं झालं होतं, साधारण तीन चार हजार लोकांचं व्याख्यान झालं होतं. मग बंडूनी हट्टाला की नाही नाही आपली निर्भय बनूची सभा व्हायला पाहिजे. मग ती व्हायलाच पाहिजे म्हटलं. म्हटलं आत्ताच आम्ही गेलो, आत्ताच परत आलो, लोकांना कंटाळा येईल, कशाला आपण पुन्हा पुन्हा लोकांवर लादू नये, आपण काय मोदी आहे का सारखं उठ की मन की बात मन की, आपल्याला बरं नाही ते. नाही नाही तुम्ही फक्त सोडा माझ्यावर. चंद्रपूरच्या सभा ही लोकसहभागातून ज्या सभा झाल्या त्याच्यामध्ये चंद्रपूरच्या सभेला तोड नव्हती. दहा हजारच्या पुढे लोक आले. बॅनर कुठेही लागले नव्हते, बॅनर फक्त एका जागी लागले, रिक्षाच्या मागे. अडीचशे रिक्षा चालकांनी स्वतःहून स्वतःच्या खर्चाने ते बॅनर लावले, प्रत्येकाने एक बॅनर. म्हणजे थक्क होऊन गेलो आम्ही की अरे ही बघता बघता लोकचळवळ व्हावी एवढी, हे अजब होतं, म्हणजे चकित करणार होतो. अडीचशे रिक्षावाल्यांनी सांगितलं की आम्ही आमच्या खर्चाने बॅनर लावणार, आम्ही आमच्या रिक्षा फिरवणार. त्यांनीच त्या रिक्षा फिरवल्या. एक पद्धत आपल्या निर्भय बनवच्या निमित्ताने सुरू झाली, ती कदाचित सगळ्यांनीच अनुकरण करावं अशी आहे का काय असं मला वाटतं, पण ही काय आमचं नाही, ते तिथल्या तिथल्या लोकांनी केलं, आम्ही काय नाही केलं त्यात. ती पद्धत अशी की लोक गट करून वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन भेटून येत होते. म्हणजे आता पुण्याचा विचार केला तर आपण कधीच खरोखर तुम्ही पहा, आपण कधी या वेल्ह्याचा विचार करतो का, आपण कधी त्या पौडचा विचार करतो का? तर हे फार महत्त्वाचं आहे की फक्त शहरी समुदाय राहणार का लोक येणार बाहेरचे. आणि चंद्रपूरच्या सभेच्या वेळेला जवळपास त्यांनी पस्तीस गावांमधून मोहीम चालवली, तिथे जाऊन भेटी दिल्या, लोकांना निर्भय बनवून काय हे सांगितलं. लोकांना कुठे गावात खेडेगावात काही माहितीची त्याचं काही शक्यताच नव्हती, पण लोकांना सांगितलं की हे असं निर्भय बनवू, असं अमुक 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 अमुक, आणि तिथे फार मोठी सभा चंद्रपूरमध्ये झाली. तर तो बंडू धोत्रेंचा जो लोकांशी संपर्क साधण्याचा झपाटा आहे तो म्हणजे कार्यकर्त्याला फारच आवश्यक असलेला गुण आहे. पण तो ते मी खूप पाहिलं की त्यांनी संपर्क इतका लोकांशी साधला, व्हॉट्सॲपचे ग्रुप झाले, काय काय सगळ्या प्रकारच्या गोष्टी सगळ्यांनी केल्या शक्यता. आणि तुम्ही पाहिले की चंद्रपूरची जागासुद्धा चांगल्या मार्जिननी निवडून आली. चंद्रपूरमध्ये पाच सभा आपण घेतल्या, नंतर छोट्या पण सभा घेतल्या, पण एकूण पाच सभा चंद्रपूरमध्ये घेतल्या. त्याचं कारण की ते वाघनखांवरून सुधीर मुनगंटीवारांनी काहीतरी तारे तोडले होते आणि असीम पण जरा रागातच होता, तर म्हणून आम्ही पाच सभा घेऊन टाकल्या. <laughs> आमच्या अशा भावनेवर पण सभा झाल्या. तुम्हाला सांगायचं म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये पण आम्ही पाच सभा घेतल्या. आता तुम्ही समजून घ्या काय समजायचं.
ते एकदम अंगावर हे कोण आहेत वगैरे असं आल्यानंतर मग आम्ही पण अंगावर गेलो. नारायण राणेंच्या दारात सभा घेतली आम्ही कणकवलीला. आणि ते गेलं की पोलीसचा अनुभव दर ठिकाणी, पोलीस आम्हाला आधीच नोटीस देऊन ठेवायचे की तुम्ही आलात, तुम्ही दंगा धोपे काही होऊ नये, तुमची जिम्मेदारी आहे, सामाजिक सलोखा बिघडू नये वगैरे वगैरे. आम्ही त्यांना म्हणायचो अहो आम्ही गांधी आंबेडकरांची माणसं आहे, आम्ही काय असं थोडंच आहे. आणि कणकवलीला भाषणात मी म्हणलं की दंगा धोपा करायला इथे एक बाप आणि त्याची दोन छोटी छोटी मुलं हजर आहेत, आम्ही कशाला येऊन इथे दंगे करा, ते ते आहेत तिथे, तर काय आमचं काही काम नाही वगैरे असं. तर पोलीसचे अनुभव पण मजेशीर होते. पोलीस नोटीस द्यायचे येऊन, गंभीर असायचे तेव्हा चेहऱ्याने. आणि मी आणि आसिम खूप खेळकरपणे बोलायचो त्यांच्याशी. आम आम्ही शक्यतो फक्त सभेतच थोडं गांभीर्याने बोलतो, बाकी एकदम आम्ही टाइमपास बोलत असतो असं. तर आम्ही त्यांना म्हणायचो की काय नाही ते नोटीस आत्ता येऊ नका बरं, तुम्ही सकाळी आठला या, ब्रेकफास्ट करू आपण छान सोबत, आम्हाला पण पोलिसांबरोबर किती दिवस झाले ब्रेकफास्ट नाही केलं वगैरे असं आम्ही ते वातावरण खेळीमेळीचं करून त्यांनाही बोलवायचो. आणि मग ते पण जाता जाता बिचारे सांगायचे की तुम्हाला तर माहिती आहे आमचं काम आहे सरकारी, बाकी आम्हाला तुमचे विचार पटतात असं सगळं. ते मी ऐकलं की मी तर नव्हतो जे पी आंदोलनाच्या वेळी, मी सहाच वर्षाचा होतो, पण मी ऐकलं की तेव्हाही अशी घोषणा द्यायची की ये अंदर की बात है, पोलीस हमारे साथ है वगैरे. तर ते लोकचळवळीचा तो एक म्हणजे पोलीससुद्धा शेवटी माणूस असतो आणि पोलीससुद्धा विचारी असतो, म्हणजे असं भक्त नसतो पोलीस पण. त्यामुळं बऱ्यापैकी ते पण म्हणजे ते पण पोलिसांचे अनुभव पण वेगवेगळे. आम्ही नोटीस घ्यायचो शांतपणे मस्त, त्यांना आम्ही सांगायचो की तुमचं काम तुम्ही केलं, आमचं काम आम्ही करू, तुम्हाला त्रास होणार नाही असं आम्ही बोलू, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला वरून बदली तुमची होईल वगैरे असं काय आम्ही बोलणार नाही, आमचा काही त्याच्यावर विश्वास नाही, आम्ही बुद्धी बदलण्यावर आमचा भर आहे, आम्हाला काय असं हातापाई कोणाची करायची गरज नाही. आणि पोलीस पण खूप चांगले सहकार्य करायचे. नंतर काही कारण नसताना कधी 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 सरकारी नाटकांचं काहीच कळत नाही खरं. चिपळूणला सभेला सव्वाशे पोलिसांचा बंदोबस्त लावला आणि म्हटलं तुम्हाला अशी शंका आली का की श्रोते येणार नाहीत म्हणून ही माणसं पाहिजे, सरकार किती दयाळू आहे, <laughs> श्रोते नाही आले तर सव्वाशे हक्काचे श्रोते असं स्वरूप आहे का? म्हटलं नाही नाही, म्हणले आमचा जिल्हा सेन्सिटिव्ह वगैरे वगैरे असं पण ते असायचं ते. आणि कधी कधी एकदम ते आम्हाला व्ही आय पी असल्याचा फील द्यायचे, त्यांची मागे गाडी पुढे गाडी, आम्हाला वाटायचं हा आपण मंत्रीच झालो, समोर भाव भाव, अरे किती छान मस्त वाटायचं एकदम. <laughs> अशा सगळ्या गमती जमती चालू होत्या. पण सब सभांच्या मध्ये एक लक्षात आलेली गोष्ट अशी की जर तुम्ही बांधीव भाषण केलं की तुम्हाला तुम्ही ठरवून घ्या स्वतः, म्हणजे हे मी का तरुण मुलांना सांगतो, आता इथे बसलेले पट्टीचे वक्ते आहेत यांना काय मी सांगणार, पण मुलांना मी सांगतो की तुम्ही बांधून घ्या मुद्दे की हा मुद्दा एवढेच मिनिट बोलायचा, हा मुद्दा तेवढेच मिनिट बोलायचा. बांधीव जर भाषण केलं तर लोकांना कंटाळा येत नाही आणि लोक ऐकत राहतात. असं काही नाही आहे की ते फारच म्हणजे आपण कोण आपण भाषा, असं काही नाही आहे. मुद्दे बांधीव आणि लोकांना अपील होणारे आणि पुन्हा त्यामध्ये त्या त्या भागातल्या मुद्द्यांचा मिक्स पाहिजे आपल्याला, असं करायला लागतो. म्हणजे आता जर मी बीडमध्ये गेलो होतो. मी काय तिथे मॉलवर बोलणार नाही, मॉल संस्कृती आणि मेट्रो याच्यावर नाही बोलणार, मी तिथे कापसाच्या प्रश्नावर बोलणार, सोयाबीनच्या बोलणार. हे जे मुद्द्यांचं मिक्सअप होतं हे आम्ही ठरवून घ्यायचो आधी. आमचं अंडरस्टँडिंग उत्तम होतं. मी आणि असीम ठरवायचो की कोणी काय बोलायचं, म्हणजे मुद्दे रिपीट झाले तर लोकांना कंटाळा येतो. त्यामुळे मग मग कधी असं ठरायचं की त्यांनी पूर्ण राज्य सरकारचा ताबा घ्यायचा, मी पूर्ण केंद्र सरकारचा घ्यायचा, किंवा उलट करायचं कुठेतरी असं. पण मुद्दा असा होता की एक पंचवीस मुद्दे होते की जे लोकांपर्यंत पोचवायलाच पाहिजेत असे मुद्दे होते आणि त्याची आम्ही वाटणी आपापसात करून घ्यायचो. जो आमचा साधारण म्हणजे स्ट्रक्चर होतं त्याच्यामध्ये पहिलं आम्ही यांच्या ह्यांचं जे स्युडो हिंदुइझम आहे, हा नकली हिंदुत्वात, त्याच्यावरती आम्ही हल्ले करायचो. दुसऱ्या यांच्या नकली राष्ट्रवादावर आम्ही हल्ले करायचो, स्युडो नॅशनलिझम की भक्त म्हणतात तेच फक्त देशभक्त, बाकीचे सगळे देशद्रोही, त्याच्यावर आम्ही करायचो. तिसऱ्या यांच्या अर्थकारणावर आम्ही यायचो आणि देशाचं वाईट अर्थकारण. चौथं यांचा भ्रष्टाचार आणि पाचवा अगदी हुकमी एक्का म्हणजे मोदींची एकाधिकारशाही आणि मोदींचं. त्यावेळेला लोक खूप हसायचे, आम्ही मोदींच्या बऱ्याच चांगल्या नकला करायचो आणि लोक तेव्हा हसायचे सुद्धा की ते मोदींचं सगळं ते व्यक्ती कसं म्हणजे एक मीच कसा सगळीकडे सर्वव्यापी ईश्वर मीच कसा आहे वगैरे. तर असं साधारण पाच ही आमची मुख्य सूत्र होती. आणि त्याच्यानंतर आम्ही असं ठरवलं होतं की आपल्याला यांचा जो मेन अजेंडा आहे आर एस एसचा, आर एस एस आणि हिंदुत्ववादी संघटनांचा मुख्य अजेंडा हा या देशाचं स्वातंत्र्य लढा, जो की सगळ्यात देदीप्यमान अशी गोष्ट आपल्या इतिहासातली, त्याला यांना नष्ट करायचं, कारण हे त्यात कधीच नव्हते आणि त्याच्यामुळे जिथे आम्ही नाही ते आम्ही पाडणार. म्हणजे आम्ही जुन्या संसद भवनाच्या निर्मितीत नव्हतो म्हणून आम्ही नवं संसद भवन बांधणार, ही जी मानसिकता, त्या मानसिकतेवर तर आम्ही काहीच केलं नाही. आम्ही असं ठरवलं की त्यात काय फार इंटेलेक्च्युअल क्लासचं काही आम्ही काही नाही पण इंटेलेक्च्युअल तसे, पण उगाच तिथे काही कुरुंदकर वगैरे मांडत बसायचं नाही, तिथे गोष्टी सांगायच्या. आमच्या त्याची प्रेरणा साने गुरुजी कथामालेमध्ये होती की आमच्या लहानपणी ती चालायची, आता साने गुरुजी कथामाला चालत नाही, मोहाडीकर सर वगैरे होते लोक. तर ते काय करायचे, तर ते फक्त गोष्टीच सांगायचे. म्हणजे आम्हाला कोणी तत्वज्ञान साने गुरुजींचं काय असं काही कोणी आम्हाला आठवी नववीत असताना तो प्रश्न केला नाही, पण श्यामच्या आईच्या गोष्टी सांगितल्या, साने गुरुजींच्या बाकीच्या कथामाला आणि गोष्टी. तर आम्ही असं ठरवलं की आपण फक्त गोष्टी सांगायच्या, किस्से सांगायचे. एक तर काय हे भाषणाच्या शेवटी घ्यायचं, म्हणजे लोकांचा जो पेशन्स असतो तो संपत असताना हे सुरू करायचं. हा विषय जास्त इंटर लोकांना इतिहासामध्ये खूप रस असतो जास्त, आणि तो विषय मग तेव्हा घ्यायचा. साधारण असं कळलं की थोडं लोक आता कंटाळायला लागले की मग तो विषय घेऊन तो जास्त मांडायचा, असं आमची ती सगळी रचना होती. ते एक असं बोलताना लोकांना वाटत होतं की काय उत्स्फूर्तपणे बोलले वगैरे, पण तसं काही आम्ही फार उत्स्फूर्त वगैरे एक्सटेम्पोर असे काही वक्ते नाही. आम्ही ती तयारी करायचो, आम्ही ही तयारी करायचो की हे हे मुद्दे घ्यायचे, त्याचं पण समोर कागद जरी नसेल तरी डोक्यात आमच्या ते मुद्दे असायचे की हे हे मुद्दे आपल्याला इथे इथे बोलायचे आहे.